रे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी. गणेशा तुझे नाव ओठावरी, गणेशा तुझे नाव ओठावरी.
शाळेबद्दल, या विद्यार्थ्यांबद्दल, माझ्या मित्र मैत्रिणींबद्दल आणि माझ्या खास तर माझ्या शिक्षकांबद्दल काय बोलू, कसे बोलू समजत नाही. इथे असलेल्या सर्व इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थिनींच्या मनात आता खूप वाईट वाटत असेल. त्यां- त्यांची अवस्था एका सासरी जाणाऱ्या मुलीसारखी झालेली आहे. त्यांचे शरीर जरी इथे असले तरी त्यांचं मन जुन्या आठवणीत रमलेलं असेल.
मी इथे एकटा आठवीला आलो, ती तिथून दहावीपर्यंत मी इथे शिकत आहे. मला सर्व शिक्षकांनी चांगलं शिकवलं. काही चुका झाल्या त्या सुधारायला सांगल्या आणि कशा सुधाराव्या हे सांगितलं. त्यामुळे मला पुढच्या आयुष्यात काय साठी काही चांगलं फल भेटेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
परंतु या उज्ज्वल भारताचं भवितव्य घडविण्यासाठी आणि संपूर्ण भारत हा खेड्यामध्ये वसलेला आहे ही नाळ ओळखून आणि अतिशय महत्वाचं म्हणजे आपला भाग हा पालघर जिल्हा अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये आहे. या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या चांगल्या सुविधा, जर दर्जेदार शिक्षण मिळावं याकरिता हा एक फार मोठा उद्देश नजरेसमोर ठेवून त्यांनी ही संस्था स्थापन केली आणि त्याचीच एक ब्रँच आपल्या परिसरामध्ये सुरू केली.
तुम्हाला प्रत्येक वेळी कुठलाही सिद्ध करायचं झालं तर त्यासाठी परीक्षा द्यावी लागते. यामध्ये सीतेलाही परीक्षा द्यावी लागली होती. त्यानंतर कुठलाही धातू म्हटलं की त्याला घडवायचं झालं की त्याला परीक्षा द्यावी लागते. पण त्याला जे काही सहन करावं लागतं, तुम्हाला काही एवढे कष्ट नाही आहेत, फक्त तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे तेच आठवायचं आणि परीक्षा द्यायची. मग परीक्षा देत असताना तेवढा एकाग्रतेने अभ्यास करा आणि ज्या पद्धतीने आज छान तयारी करण्यासाठी काल जी मेहनत घेतली तशी मेहनत घेऊन आज तुम्ही सर्व खूप छान दिसतात, त्याचं गोड कौतुक. आणि त्याच पद्धतीने परीक्षेचीही तयारी करा, छान अभ्यास करा, छान गुणांनी जसं आता सुंदर दिसतात तसं सुंदर गुणांनी मार्कांनी पास व्हा. या सर्व विद्यालयाकडून तुम्हाला शुभेच्छा आणि ऑल the best.
आणि ह्या स्पर्धा पार करत असताना आपल्या मनामध्ये यत्किंचितही की मला काय मिळेल किंवा मला काय मिळणार आहे याची अपेक्षा नसताना सुद्धा आपले जे लाडके मुख्याध्यापक आहेत त्या लाडक्या मुख्याध्यापकांनी आपल्यासाठी हे समोर जे आहे हे समोर प्रस्तावित केलं. तेही जे आपले माजी विद्यार्थी जे आहेत, माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने हे सर्व शक्य झालं. जे जे डोनर आहेत त्यांचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या विद्यालयातर्फे, तुमच्यातर्फे.
Principal, faculty members, Ambispe School, High School और जूनियर कॉलेज, यहाँ पे बैठे हुए महानुभाव और मेरे प्यारे बच्चों, ऐसा समारंभ मेरी लाइफ का पहला है और इसको जैसे किसी ने अभी कहा कि ये जो टाइम होता है ये अविस्मरणीय होता है. ये आपके लाइफ के पूरा, आपके ये दिन आपको पूरी लाइफ याद रहेंगे.